सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी akole तालुक्यातील देवठाण बीटातील डोंगरगाव येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पोषण माह कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन बीट पर्यवेक्षिका सोनाली छगन भनगडे यांनी केलं होतं. देवठाण गटातील सेविका, मदतनीस आणि आशा सेविका यांनी पोषण माह कार्यक्रमात स्त्रीचा आदर करा ही आदर्शवत नाटिका सादर केली. बाळाचे वजन आणि बाळाचे पोषण कसं असावं हे या नाटिकेतून सादर केले. जन्म बाईचा या नृत्य गीतातून दैनंदिन जीवनात अगदी सहजतेनं विविध भूमिका महिला पार पाडत असतात आणि त्यामुळे महिला समाजाच्या आधारस्तंभ बनल्या आहेत. कधी प्रेमळ कन्या, कधी वात्सल्यपूर्ण माता, तर कधी सक्षम सहचारिणी असे विविध नाती अत्यंत कुशलतेने आणि कोमलतेने त्या निभावत आहेत. त्यानंतर महिलांनी अंबे कृपा करी हे नृत्य सादर केलं. त्यातून स्त्रीचा आदर करा असं समाज प्रबोधन करण्यात आलं. अंगणवाडी योजना आणि सेवा काय आहेत हेही प्रबोधन यावेळी करण्यात आलं. देवठाण गटातील डोंगरगाव, हिवरगाव, गणोरे, वीरगाव, देवठाण या गावातील सेविका, मदतनीस यांनी पोषण माह कार्यक्रमासाठी अतिशय सुंदर आहार प्रदर्शन मांडलं होतं. त्यात विविध प्रकारच्या पालेभाज्यांपासून बनवलेले पदार्थ, पराठे, धिरडे यातून वेगवेगळ्या प्रकारची जीवनसत्व बाळाला कसे योग्य असतात याची जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सरपंच दशरथ माधव उगले, उपसरपंच अमोल उगले, akole प्रकल्पाच्या बालविकास प्रकल्प अधिकारी मीना चव्हाण, कोहने गटातील पर्यवेक्षिका अर्चना एखंडे, सुगाव खुर्द गटाच्या पर्यवेक्षिका कांतगिरी, केळी रुम्हणवाडी गटाच्या पर्यवेक्षिका ज्योती भैरव कोकाटे, कोतुळ गटाच्या पर्यवेक्षिका सुरेखा मुंतोडे, समशेरपूर गटाच्या पर्यवेक्षिका सोनाली कुळधरण, म्हाळादेवी गटाच्या पर्यवेक्षिका वंदना बांबळे आदी उपस्थित होत्या. देवठाण डॉक्टर संभाजी नागरे, सोमनाथ आमरे, अम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगावच्या मुख्याध्यापिका संगीता हसे, नेताजी सुभाषचंद्र बोस माध्यमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आणि हिवरगाव गावच्या उपसरपंच पूनम मोरे, akole मार्केट कमिटीचे संचालक नानासाहेब नाईकवाडी हे सुद्धा या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षदा दराडे यांनी केलं. प्रास्ताविक संगीता हासे तर आभार भास्कर वाळुंजसर यांनी मानले. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
आजचा डोंगरगाव येथे पोषण राष्ट्रीय पोषण महाकार्यक्रम आयोजित केलेला असून त्या कार्यक्रमामध्ये आहाराचे प्रात्यक्षिकं इतके सुंदर प्रकारे मांडलेली होती. त्यामध्ये महिलांना ते बघून पण त्याच्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस डोंगरगाव मधून तसेच गणोरेमधून, हिवरगावमधून, देवठाण गटातून सर्व सेविकेने गाण्यातून इतके छान प्रकारे हे नृत्य सादर केले. मंगळागौरीच्या माध्यमातून ते पण त्या आहाराचं त्यांनी प्रात्यक्षिकाद्वारे ते पण माहिती दिली, गाण्यातून घेतली. तसेच मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग दिसून आला. महिलांना त्या ह्या कार्यक्रमाचे खूप आनंददायी म्हणजे आनंददायी उत्साह गाण्यातून दिसून आला.
एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प akole यांच्या माध्यमातून देवठाण गट या गटामध्ये या सर्व सेविकांनी मिळून प्रबोधनात्मक कार्यक्रम घेऊन मा पोषण आहाराची जनजागृती केलेली आहे. या माध्यमातून त्यांनी विविध उपक्रम सादर केले. काही गाणे, मंगळागौर, पथनाट्य या माध्यमातून ग्रामस्थांना पोषण आहाराचं महत्त्व पटवून दिलं. व्यसनाधीनता टाळली पाहिजे, गरोदरपणातच आहाराची काळजी घेतली पाहिजे, एक हजार दिवस अतिमहत्त्वाचे आणि मोलाचे, त्याच्यामध्ये आहार आणि आरोग्य हे अतिशय महत्त्वाचं, याबाबतचे संदेश त्यांनी या उपक्रमांमधून दिले. त्यानंतर त्यांनी आहाराची पा प्रात्यक्षिकं देखील मांडली गेली. त्या प्रात्यक्षिकांमार्फत घरगुती प्रकारचा प्रकारचा आहार कसा असावा, त्याच्यातून पौष्टिकता कशी वाढवावी याबाबत देखील या महिलांनी मार्गदर्शन केले. अतिशय उत्स्फूर्त असे उपक्रम ह्या सेविका आणि मदतनीसांनी स्वयं प्रमाणात म्हणजे स्वयंघोषितपणे तयार करून त्यांनी एक अतिशय सुंदर असे कार्यक्रम सादर केले.
आज डोंगरगाव येथे सर्व देवठाण गटातील सेविकांनी पोषण राष्ट्रीय पोषण माहाचे खूप छान पद्धतीने सादरीकरण केले आणि पोषण माहाबाबतचे जनजागृती आणि प्रबोधनकारक नृत्य, मंगळागौर, त्याच पद्धतीने नाटिका जी सादर केली आहे त्या माध्यमातून सर्वांना <clears throat> प्रबोधन केले आणि खूप सुंदर कार्यक्रम येथे आयोजित करण्यात आलेला होता. तर सर्व सेविकांचे, देवठाण गटातील स सर्व सेविकांचे मी अभिनंदन करते. धन्यवाद.
ही राष्ट्रीय पोषण माह हा दर सप्टेंबर महिन्यामध्ये एक ते तीस सप्टेंबरमध्ये साजरा करण्यात येतो. याही वर्षी आज डोंगरगाव येथे देवठाण गटातील सर्व सेविकांनी अत्यंत सुंदर पद्धतीने कार्यक्रमाचे आयोजन केले. तसेच शाळेतील मुख्याध्यापक माननीय हसे मॅडम यांनीही छान प्रकारे तिथं त्यांना सहभाग हो घेऊन त्यांचं त्यांना छान प्रतिसाद दिला आणि विशेष म्हणजे गावातील सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन अत्यंत सुंदर पद्धतीने कार्यक्रम छान पार पाडला.
देवठाण गटातील सर्व सेविका, मदतनीस, आशा सेविका आणि यांनी चांगलेच म्हणजे कार्यक्रम छान केला. मी त्यांचे आभार मानते. आणि ग्रामपंचायत, प्राथमिक शाळा आणि हायस्कूल यांनी यांचे पण खूप मोलाचे मार्गदर्शन लाभले, त्यांचे पण मी आभार मानते.
देवठाण गटातील सर्व अंगणवाडी सेविकांनी तसेच त्यांच्या पर्यवेक्षिका सोनाली भनगडे यांनी उत्तमरित्या कार्यक्रमाचं नियोजन केलं व अतिशय छान पद्धतीने आजचा पोषण माहाचा कार्यक्रम आयोजित झाला. याबद्दल सर्व अंगणवाडी सेविका व संबंधित पर्यवेक्षिका यांचे अभिनंदन.
या पोषण महाकार्यक्रमात देवठाण गटातील सुपरवायझर, अंगण से अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच ग्रामस्थ, परत जिल्हा परिषद मुख्याध्यापक हायस्कूल यांच्या सगळ्यांच्या या कार्यक्रमासाठी अनमोल मार्गदर्शन मिळाले. त्या सर्व सर्वांचे आम्ही I C D एसतर्फे आभार, मनपूर्वक आभार मानतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.